श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या चरणी अशीच प्रार्थना करते की सगळे स्वामी सेवेकरी, सगळे दत्त सेवेकरी, सगळे जे काही दुखी पीडित लोक असतील त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, आनंद आणि वैभव सतत नांदत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. आजचा अनुभव आहे चौधरी ताईंचा ठाण्यावरून. ताई म्हणत आहेत, 2024 मधला माझा हा अनुभव आहे आणि खरं अगदी म्हणजे म्हणायला गेलं तर अगदी आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो त्यावेळेला आणि अशा वेळेला मला कशा प्रकारे दत्त महाराजांनी साक्षात अनुभूती दिली, स्वामी समर्थ महाराजांनी अनुभूती दिली, तेच तुम्ही माझ्या शब्दात ऐकणार आहात. तत्पूर्वी स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन आणि आजचा अनुभव मी सुरुवात करते. माझा अनुभव असा आहे की 2024मध्ये आम्ही एक दिवसीय गुरुचरित्राच्या पारायणासाठी आम्ही औदुंबर येथे जाणार होतो आणि 2 ते 3 दिवसांनी आम्ही जाणार ही आमची सगळी पूर्ण तयारी झालेली होती. मी, माझ्या 2 मुली, माझी मैत्रीण आणि तिचे मिस्टर एवढे सगळेजण आम्ही जाणार होतो औदुंबर क्षेत्रावरती एक दिवसीय गुरुचरित्र पारायणासाठी. आमच्यासोबत झालं असं, आता जाण्याचा दिवस आला, आम्ही आलो, आम्ही गाडीतही बसलो. आमचा जो प्रवास सुरू झाला तो अगदी खरंच म्हणायला गेलं तर एक अद्भुतच अनुभव आमच्यासाठी होता तो. आम्ही आमची जी तिकीटं होती ती तिकीटं आम्ही एका एजंट थ्रू आम्ही काढली होती. आणि झालं असं की ती तिकीटं आम्ही कमीत कमी 1.5-1.75 महिन्या अगोदर आम्ही काढलेली होती. अगदी कन्फर्म होती, सगळं काही व्यवस्थित होतं. झालं असं, आम्ही जे आमची बोगी होती त्या बोगीमध्ये त्या सीटजवळ आम्ही गेलो. आम्ही तिथं बसलो हे, पण तिथं अगोदरच बरेच मंडळी बसलेली होती. मग थोड्या वेळाने त्या गोष्टीचा उलगडा झाला. आता कोणीतरी बसलेलं असतं, आपण सहजासहजी त्याला उठवत नाही, जाऊ द्या, आहे जागा बसू द्या, ह्या हिशोबाने सगळे काही बसलेले होते. आणि झालं असं की थोड्या वेळाने आम्ही त्यांना विचारलं की तुमचे सीट कोणते आहेत, तर ते म्हटले आमचीच सीट आहे, तुम्हीच आमच्या सीटवरती येऊन बसले आहात.
मला अगदी असा धक्काच बसला की असं कसं होऊ शकते? 1.5-1.75 महिन्यापूर्वी जी तिकीटं मी कन्फर्म काढलेली आहेत, ते असं कसं होऊ शकतं? मग मी त्यांचीही तिकीटं बघितली आणि माझीही तिकीट बघितली, तर माझीही बोगी तीच, माझेही सीट तेच आणि त्या ताईंचेही सीट तेच आणि तीच बोगी. आता एकाच टायमाला ॲट ए टाईम असं कसं होणं शक्य आहे, हा मोठा प्रश्न होता. टेन्शन तर खूपच आलेलं होतं. दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा धावा आमचा सुरूच होता. मी म्हटलं टेन्शन घ्यायचं नाही, थोडंसं निवांत बसू, या विषयावरती आपण बोलू काहीतरी आणि यातून काहीतरी मार्ग आपल्याला नक्कीच दत्त महाराज काढतील. मग TC आला तिकीट चेक करायला. मग तिकीट आम्ही दाखवायला गेलो. त्यावेळेला तो बोलला की तुमची तिकीट हे नाहीच आहे, हे सीट ऑलरेडी या लोकांची आहे, तुम्ही चुकीचे बसलेले आहात. मी म्हटलं सर असं कसं होऊ शकतं? आमची तिकीटं आम्ही 1.75 महिन्यापूर्वी आम्ही कन्फर्म तिकीटं काढलेली आहेत आणि असं कसं होणं शक्य आहे? त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं तुमच्यासोबत काहीतरी फ्रॉड झालेला आहे. आता म्हटलं बाबा एवढे 2-2.5 हजार रुपये आपण या तिकिटांमध्ये जास्तच घालवलेले आहेत आणि असं कसं होणं शक्य आहे? मग शेवटी मी माझ्या मिस्टरांना घरी कॉल केला, त्यांना सगळी हकीकत सविस्तर सांगितली. त्यांनी मला सांगितलं घाबरू नको, मी तुला जो नंबर देतो त्या नंबरवरती तू कॉल कर, मी पण मामांना विचारतो. म्हणजे की माझे जे मामसासरे आहेत, चुलत मामसासरे, ते पण रेल्वेमध्येच आहेत, तर त्यांच्याकडून काही माहिती मिळते का किंवा काही होऊ शकतं का हे मी बघतो. मग आता टेन्शन तर खूप होतं, पण दाखवायचंही नव्हतं, कारण सोबत लेकरं होती, अजून एक मैत्रीण होती, तिचीही मुलगी होती, आम्ही एवढे सगळेजण होतो. मग थोड्या वेळाने आम्हाला जे माझ्या मिस्टरांनी नंबर दिलेला होता त्यावरती मी कॉल करून बघितला आणि त्यांना विचारलं. तो नंबर होता रेल्वे इन्क्वायरीचा. त्यांना त्यांना मी माझे सीट नंबर वगैरे सगळं काही सांगितलं. त्यावेळेला ते म्हणाले, मॅडम तुमचे जे काही नंबर आहेत ना, तुम्ही ज्या सीटवरती बसलेले आहात ते सीट तुमचे नाहीच आहेत मुळात म्हणजे, आणि तुम्ही जे तिकीट ज्यांच्याकडून काढलेले आहेत तो व्यक्ती फ्रॉड आहे आणि आज तो व्यक्ती जेलमध्ये आहे. आता हे सगळं काही म्हणजे कधी ऐकलेलं नव्हतं, काही नव्हतं, अगदी अंगाला घाम फुटल्यासारख्याच झाल्या या गोष्टी. पण याचा बाऊही करायचा नव्हता आपल्याला, कारण बाऊ केला म्हणजे सगळेजण घाबरून जातील. मग मी म्हटलं आता यातून काय करायचं सर, मला सांगाल का तुम्ही जरा? त्या सरांनी मला सविस्तर माहिती दिली की मॅडम तुम्ही तिकीटं बनवून घ्या, म्हटलं, "सर, ऑलरेडी ह्या तिकिटांमध्येही मी पैसे घातलेले आहेत आणि आता परत पुन्हा मी एवढ्या सगळ्या जणांची तिकीटं काढू, कसं शक्य होईल हे माझ्यासाठी? आणि एवढे पैसे मी आणलेले नाहीच आहेत मुळात माझ्यासोबत." कारण ते म्हणतात ना, काहीतरी चार्ज लागतो. तुम्ही विदाऊट तिकीट जर तुम्ही गाडीमध्ये बसला, तर तुम्हाला डबल चार्ज लागतो. अशाच प्रकारे असं काहीतरी ते होतं. आणि येऊन जाऊन टीसी मग सारखं विचारत होता, "मॅडम काय करायचं? सांगा. पुढे स्टेशन आलं, तुम्हाला कोणी काही बोललं मला सांगू नका." म्हणजे एक प्रकारे तो घाबरवण्याचंही काम करत होता. मग मी थोडंसं समंजसपणानेच ह्या सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने मी हे केल्या. माझ्या मिस्टरांचा मला परत पुन्हा फोन आला. त्यांनी माझ्या मामसासऱ्यांकडून इन्क्वायरी काढली. त्यांनी सांगितलं, "काही घाबरू नका. जी तिकीटं तुम्ही काढलेली आहेत, ते तुमच्यासोबत फ्रॉड झालेला आहे. म्हणून तुम्हाला हा प्रसंग येऊन पडलेला आहे. आणि टीसीला व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी सांगा आणि त्यांना समजावून सांगा आणि जे काही तिकीटं असतील ते बनवून घ्या. कारण जर तुम्ही विदाऊट तिकीट जर प्रवास केला, तर तुम्हाला पुढे चालून पुढच्या स्टेशनवरती तुम्हाला उतरण्याच्या वेळेला त्रास होईल." म्हटलं, "ठीक आहे, काही हरकत नाही." पण म्हटलं जास्त जर पैसे म्हणत असले, तर आता ते कसे पे करायचे? मग शेवटी माझ्या मिस्टरांनी मला थोडीफार काही जे काही रक्कम होती, ती मला जीपे केले आणि सांगितलं, "काळजी करू नको, जे घेतील ते घे, व्यवस्थित बोल त्यांच्याशी आणि त्यांना सांग." मी बराच वेळ जाऊ दिला, बराच वेळ जाऊ दिला. कारण डोक्यामध्ये एकच होतं, की आपण असं कोणासोबत करत नाही आणि आपल्याच सोबत असं का घडतं? हा विचार मी करता, करता म्हणजे मला बराच वेळ होऊन गेला. आम्हाला उतरायचं होतं भिलवडीला. भिलवडीपासून औदुंबर हे थोड्या म्हणजे ऑटोने जावं लागतं. तर तिथं आम्ही भिलवडीला उतरणार होतो. पण आता भिलवडीचं स्टेशन हे अगदी साधं सिंपल आहे, कोणाला माहिती होतं. पण टीसी मला खूप घाबरवत होता, की "ताई, तुमचं तिकीट पुढे जाऊन भिलवडीला चेक होईल. मग तिथं जर तुम्हाला नसेल" कारण यामागे सगळे पैसे त्याला खायचे होते हेही मला कळत होतं. पण शेवटी एक आतून एक वेगळीच ऊर्जा होती आणि झालं असं, की त्याच बोगीमध्ये आमच्यासोबत अजून जे काही मंडळी येणार होती, एक 1 ते 2 बोगी सोडून ते बसलेले होते आणि सहज मग मी त्यांना ज्यावेळेला ते माझ्या समोरून जायला लागले, मी त्यांना ओळखलं आणि म्हटलं, "दादा, असं-असं झालेलं आहे." ते म्हटले, "ताई, काही काळजी करू नका, मी बोलतो टीसीसोबत." मग त्या दादांचं टीसीसोबत बोलणं झालं. त्यांनी व्यवस्थित समजावून सांगितलं त्यांना, की लेडीज आहेत सगळ्या, असा त्रास देऊ नका तुम्ही त्यांना. जे काही ते देतील ते व्यवस्थित घ्या आणि त्यांचं तिकीट त्यांना बनवून द्या. मग झालं असं, की थोड्या वेळाने टीसीने ते आम्ही तोपर्यंत आम्ही जेजुरीपर्यंत आम्ही निघून गेलेलो होतो, करता, करता.
जेजुरीपर्यंतचा आमचा प्रवास झालेला होता आणि अगदी तिथून काहीतरी थोड्याच अंतरावरती भिलवडी पुढे चालून येणार होतं संध्याकाळपर्यंतचं आणि आम्हाला तिथं भिलवडीला उतरायचं होतं. अगदी म्हणजे त्यावेळेला थोड्या पैशांमध्ये आमची सगळ्यांची, म्हणजे सगळ्यांची नाही घेतली त्यांनी, फक्त आम्हाला 3च तिकीटं बनवून दिली. का तर आमच्यासोबत फ्रॉडही झालेला होता आणि एवढी रक्कम माझ्याकडे नाहीच हे मी त्यांना पहिल्यापासूनच सांगत होती. तर त्याच मतावर मी ठाम राहिले आणि ज्यावेळेला त्यांनी ते 3 तिकीटं बनवून दिले, 3 का 4 असे 4 वाटतं मला असं वाटतं, 4 तिकीटं बनवून दिले आणि त्या तिकिटांवरती मग आम्ही भिलवडीला उतरलो. भिलवडीला उतरल्यानंतर तिथं कोणीही आमचं तिकीटही चेक केलं नाही आणि कोणीही तिथं बघायला सुद्धा आलं नाही. पण एक धास्ती असते, एक टेन्शन असतं, पण कशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनी आणि दत्त महाराजांनी आमचा प्रवास एवढा सुखमय आणि आनंदी, म्हणजे विशेष म्हणजे त्या सीटवरती जी लोकं बसलेली होती, त्या लोकांनी आम्हाला काहीही न बोलता त्यांना माझा प्रॉब्लेम सांगितला मी, की आमच्यासोबत असा-असा फ्रॉड झालेला आहे. आणि ज्या वेळेला ट्रेनमध्ये बसून मी त्या व्यक्तीला कॉल केला होता, ज्या एजंटने आमची तिकीटं काढलेले होते त्याला फोन केला, तर तो म्हटला मला, "ताई मीच जेलमध्ये बसलो आहे." आता ह्या गोष्टीचा उलगडा होणं अजून बाकी होतं. खरी कहाणी पुढे आहे. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पुढे चालून असं झालं, पुढे तर यापेक्षाही टेन्शन होती माझ्या आयुष्यामध्ये. नक्कीच ऐका. त्याला झालेली होती जेल, कारण त्याने अनऑथोराइज जे तिकीटं काढलेले होते, जेवढा त्यांना कोठा दिलेला असतो त्याच्यावरती जाऊन त्याने आणि एक्स्ट्रा इन्कम घेऊन, म्हणजे एक्स्ट्रा पैसे घेऊन त्याने ते तिकीटं काढलेली होती. आणि त्याच्याच मित्राने, म्हणजे त्याच्या मित्राने त्याला पार्टी मागितली. याने पार्टी द्यायला नाही सांगितलं. त्या कारणावरून त्याच्या मित्राने याच्यावरती खुन्नस काढले. कारण तो बरेच दिवस झाले याच्यावरती तपलेला होता, की एखादा तरी क्लू मला भेटावा, की याला मी त्याच्या याच्यामध्ये घेऊन येईल. कारण तो ऑलरेडी रेल्वेच्या याच्यामध्ये होता. पण तो एजंटचीही कामं करत होता. 2 पैसे कमवण्याच्या, म्हणजे प्रत्येकालाच वाटतं, आता एवढा गव्हर्नमेंटचा जॉब असल्यावर बाबा तुला काय, तुला एवढी कमी होती, असंही त्याला बऱ्या त्या दिवशी समजावून सांगितलं. पण तो म्हणतो, ताई कुणाला नको असतात, शेवटी मीही तेच केलं आणि आज बसलो आहे जेलमध्ये. आता त्याची किवई पण येत होती, पण वाईटही वाटत होतं, की बाबा तू सांगायचं तर खरी ना आम्हाला, की ताई असं-असं झालेलं आहे, तुम्ही दुसरी तिकीटं काढून घ्या. आम्ही दुसरी तिकीटं आम्ही काढून घेतली असती. पण रेल्वेत बसल्यानंतर आपल्याला जर कळतं आहे, की आपल्यासोबत फ्रॉड झालेला आहे, हे म्हणजे एक धक्का बसण्यासारखीच गोष्ट आहे.
कारण प्रवास लांबचा होता. सकाळपासून ते आम्हाला संध्याकाळ होणार होती आणि सकाळपासून संध्याकाळ आम्हाला झालेलीच होती ऑलरेडी. मग झालं असं, आमचं तिथलं पारायण वगैरे सगळं जे काही होतं, दर्शन वगैरे सगळं अगदी व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडलं आणि दत्त महाराजांनी ते करून घेतलं. आता परतीचा प्रवास होता आणि आदल्याच दिवशी माझ्या मैत्रिणीच्या मुलाने आम्हाला तिकीटं काढून दिलेली होती. विशेष म्हणजे तीही तिकीटं आम्हाला कन्फर्म मिळाली, व्यवस्थित मिळाली आणि एकाच बोगीमध्ये मिळाली. हे आमच्यासाठी खूप मोठा अनुभव होता. कारण एवढी सगळी मंडळी आम्ही सोबत होतो आणि जर तिकीटं जर वेगवेगळ्या ठिकाणी भेटली असती, तर आमचीच तारांबळ झाली असती. मग झालं असं, येताना आम्ही सुखरूप आलो, घरीही पोहोचलो. पण झालं असं, की त्याला जे जेल झालेली होती, त्यावेळेला त्याने माझ्या मिस्टरांचं नाव घेतलं. कारण माझेही मिस्टर औदुंबरला येणार होते, पण ते आले नाही. ते घरी थांबून गेले. पण त्याला एक क्ल्यू भेटला होता, की ह्या-ह्या व्यक्तींचं तिकीट मी काढलं होतं. यांना तुम्ही बोलवा आणि यांना विचारा, की मी तुमच्याकडून किती पैसे घेतले. गोष्ट एवढीच, विषय एवढाच, त्याच्यापेक्षा जास्त काहीही नव्हता. घरी आलो, व्यवस्थित 2 ते 4 दिवस गेले आणि एके दिवशी पोलिसांचा कॉल आला माझ्या मिस्टरांना, की "सर, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागणार आहे." आता आम्हाला असं वाटलं कोणीतरी फ्रॉड कॉल आम्हाला करत असेल, असं माझ्या मिस्टरांना वाटलं. पण 2 ते 3 दिवस आम्हाला सारखे ते कॉल आले. मग यांनी विचारलं, "काय झालेलं आहे सर, सांगाल का मला?" मग त्यावेळेला त्या सरांनी सांगितलं, की "सर, तुमच्याबद्दल म्हणजे असं सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही ज्या एजंटकडून तिकीटं काढली होती, त्या एजंटने तुमचं नाव घेतलेलं आहे आणि त्याने असं सांगितलं आहे, की तुम्ही या व्यक्तीला विचारू शकतात, की आम्ही जास्त पैसे घेतलेले नाही." गोष्ट एवढीच होती. पण तुम्हाला माहिती आहे पोलीस लोकं नको त्या गोष्टी किती ताणून धरतात आणि किती समोरच्या सभ्य व्यक्तीला किती त्रास देतात ह्या सगळ्या गोष्टींचा. आता एक शेवटी विनवणी तर स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना सुरू होते, की महाराज काही चूक नाही, भूल नाही आणि हे काय तुम्ही नको ते आमच्या डोक्याभोवती आणून ठेवलेलं आहे. कारण की ज्यावेळेला तिकीटं काढली होती त्यावेळेला माझ्याही मिस्टरांचा नंबर तिथं देण्यात आलेला होता आणि झालं असं, की मग हे नाही बोलले त्यांना, की "नाही सर, माझी काही चुकीच नाहीये, तर मी कशाला पोलीस स्टेशनला येऊ?" असं तसं. मग झालं थोडंसं 2-2 शब्द यांचे आणि त्या पोलिसांचे झाले आणि मग गेली अजून 8 ते 10 दिवस गेले आणि त्यानंतर परत आम्हाला दुसरीकडून कॉल आला, की तुम्ही स्वतः येत आहेत, की तुम्हाला घरी घ्यायला पोलिसांना पाठवू? आता हे सगळ्या साधारण व्यक्तीला, सभ्य व्यक्तीला अगदी टेन्शन देण्यासारख्याच गोष्टी आहेत या. आता यातल्या गोष्टी अजूनही माझ्या मैत्रिणींना काहीही माहिती नाहीये. हा अनुभव सगळ्यात पहिले तुमच्यासोबत शेअर करते आहे.
तर त्यावेळेला माझ्या मिस्टरांना मी समजावून सांगितलं, "अहो जाऊन बघा एक वेळा काय म्हणतायत काय नाही." मग यांनी त्या पोलिसांना परत कॉल केला आणि त्यांना सांगितलं, की "सर, यात माझी काहीही चूक नाही आहे. आम्हाला औदुंबरला जायचं होतं. आम्ही त्यांच्याकडून तिकीटं काढली आणि त्यांनी आमच्याकडून चार्ज कोणताच घेतलेला नाही आहे जास्त. जे आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे." तर ते बोलले, "सर, तुम्हाला एवढंच फक्त हे एवढीच जे तुम्ही माहिती मला फोनवर सांगितली, एवढीच तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये द्यायची आहे. एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. तेवढ्यासाठीच तुम्हाला बोलवणं आलेलं आहे. बाकीचं दुसरं काही नाही." मग माझ्या मिस्टरांचे मित्रही पोलिसमध्ये आहेत. त्यांनाही विचारलं. त्यांनीही सांगितलं, "काही घाबरण्यासारखं नाहीये. तू जा आणि बघून ये एक वेळा." मग यांनी सांगितलं, की "ठीक आहे, मी येतो." मग यांना बोलवण्यात आलं. हे गेले आणि यांनी लेखी स्वरूपामध्ये व्यवस्थित तिथं सगळं काही जे होतं ते सांगितलं आणि सरांनाही सांगितलं, की "सर, आमची काय चूक आहे? आम्हाला काय माहिती होतं, की ही व्यक्ती फ्रॉड आहे. तुम्ही सर्वसाधारण माणसाला का अशा गोष्टींमध्ये अडकवतात?" तर तेव्हा ते पोलीस बोलले, "आमचं काही नाही हो. त्यांनीच तुमचा फोन नंबर दिला, त्यांनीच तुमचं नाव सांगितलं म्हणून तुम्हाला इथं बोलवण्यात आलेलं आहे." त्या व्यक्तीला जेव्हा कॉल केला त्यावेळेला खरंच असं वाटत होतं, की समोर असता तर एक कानाखाली दिली असती. पण शेवटी आपण म्हणतो आपल्यावरती हे संस्कार नाहीये. म्हणून त्यावेळेला त्याच्याशी त्यावेळेलाही शांततेत बोललो, की "हे बघ, आता जी चूक केली तू याच्यापुढे ही चूक अजिबात करू नको. सभ्य व्यक्तींना ह्या गोष्टींचा त्रास होतो, असं वागू नको आणि जे तुला जे काही मिळतं आहे, आता तुझी नोकरी तर गेल्यातच समजा, कारण तू जर जेलमध्ये आहे म्हटल्यावर म्हणजे ते नोकरी तुझी पुन्हा भेटते, नाही भेटते ते तुझं तुलाच माहिती आहे. पण याच्यानंतर असं पुन्हा कोणत्याही सभ्य व्यक्तीला असं फ्रॉडमध्ये अडकवू नको आणि त्यांना ह्या अशा पोलीस स्टेशनपर्यंत येण्याची वेळ अजिबात येऊ देऊ नको." त्यावेळेला तोही बोलला, "हो ताई, मलाही माहिती आहे, पण मी करू तरी काय? मी जास्त पैसे आकारलेच नाही म्हणून तेवढ्यासाठी मी सरांचा नंबर दिला." म्हटलं, "दादा, तुम्ही राहता कुठं आणि तुम्ही माझा नंबर दिला कुठं? या सगळ्याच गोष्टींचा काही ताळमेळ आहेत का?" पण नाही. या सगळ्याच गोष्टींमागे एक शक्ती माझ्यासोबत काम करत होती. ती म्हणजे माझे दत्त महाराज आणि माझे स्वामी समर्थ महाराज. अगदी सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांनी मला अगदी तो माझा रेल्वेचा प्रवास असो, ते तिकीट असो किंवा त्याच्यानंतर ते पोलीस स्टेशनपर्यंत जाणं असो. ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये एक वेगळीच एनर्जी, एक वेगळीच शक्ती माझ्यासोबत होती आणि त्याचा अनुभव, त्याचा प्रत्यय मी स्वतः घेतलेला आहे. हाच माझा अनुभव आहे आणि हा अनुभव ज्यावेळेला मी अनुभवला, त्यावेळेला खरोखर म्हणजे एवढी कळकळून, कळकळून विनंत्या महाराजांना, दत्त महाराजांना केल्या गेल्या, की महाराज, आजपर्यंत जे काही सेवा केल्या, त्याचं एक उत्तम प्रकारे फळ म्हणून तुम्ही तसं का म्हणा ना, कारण स्वार्थीयापोटी मी बोलते, पण यात माझीही काही चूक नाहीये. बघा, ज्यावेळेला आपल्या भक्तांची चूक नसते, त्यावेळेला कसे सावलीसारखे आणि कसे त्यांच्या मायेच्या छत्राखाली आपल्याला घेतात आणि त्यांचे जी कृपा आहेत त्या मायेखाली आपल्याला घेऊन आपल्याला ही माय माऊली आपल्याला सांभाळून घेते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा अनुभव आहे, जो की मी स्वतः अनुभवलेला आहे. सेवा करा, सेवा नक्कीच करा. आपण प्रत्येक वेळेला सेवा करतो, पण ती सेवा आपण स्वार्थापोटी करतो. कधीतरी एखादी सेवा स्वामींसाठी करा, दत्त महाराजांसाठी करा. काही कोणत्याच गोष्टीचा स्वार्थ ठेवू नका, पण नक्की तेवढं तरी करून बघा. खरोखर ज्या वेळेला आपल्याला अशी गरज पडते ना, त्यावेळेला साक्षात भगवंत आपल्या मदतीला कोणाच्या ना कोणाच्या रूपात म्हणा किंवा अदृश्य रूपाने ते आपल्यासोबत काम करत असतात. हा माझा अनुभव आहे. हा अनुभव मी आजपर्यंत माझे जे माझ्यासोबत आलेले होते त्यांच्यासोबत मी अजूनही सांगितलेला नाही आहे. हा अनुभव मी फर्स्ट टाईम हा इथं तुमच्याजवळ सांगते ताई. आणि खरोखर ज्या वेळेला मी हे सगळं अनुभवत होते त्यावेळेला मला खरंच खूप अगदी खूप रडू आलं होतं. कारण का तर पोलीस स्टेशन काय ह्या सगळ्याच गोष्टी काय आपल्या सगळ्या साधारण माणसाला माहिती नसतात. आणि असं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला खरोखर आपले महाराज, आपले दत्तगुरू आपल्याला तारायला येतात. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवा नेहमी अगदी मनापासून करत राहा. 11 माळी जप नाही होत आहे, एकच माळ करा. एक माळ होत नसेल तर एकच वेळा नाम घ्या. तुमच्या प्रत्येक श्वासापर्यंत दत्त महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्या, पण अगदी मनापासून घ्या. कारण ज्या वेळेला तुम्ही तुमच्या महाराजांचं, आपल्या महाराजांचं नाव घेतात त्यावेळेला आपल्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे. एवढी आपल्या डोळ्यातील पाण्याची पारदर्शकता पाहिजे की नाही, माझे स्वामी आहेत, माझे दत्तगुरू आहेत मला तारायला. आपल्या मनामध्ये एवढा दृढ निश्चय पाहिजे. तर चला श्रोते हो, माझा अनुभव मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा किती अद्भुत, म्हणजे अद्भुतपेक्षाही अद्भुत अनुभव या ताईंचा आहे. ताईंनी जो अनुभव शेअर केला, खरंच ऐकतानाही अंगाला शहारे येत होते आणि सांगतानाही येत होतं. झालेला फ्रॉड, त्यातून कशा ताई बाहेर पडल्या आणि ठाण्यापासून ते जेजुरीपर्यंतचा प्रवास विदाऊट तिकीट, म्हणजे काय म्हणावं आता या सगळ्याच गोष्टींना. पण शेवटी एक अदृश्य शक्ती असते की जी आपल्यासोबत काम करत असते, म्हणजेच आपले दत्तस्वरूप स्वामी समर्थ महाराज. श्रोते हो, अजूनही तुम्ही आपल्या कृपाछत्र स्वामी या चॅनलचे बऱ्याच सेवेकऱ्यांनी बेल आयकॉनचे बटन प्रेस केले नाहीये, चॅनल सबस्क्राईब केलं नाहीये, लवकर करा आणि जेणेकरून असेच नवनवीन अनुभव ऐकत राहा. आणि तुमच्या प्रतिक्रिया आपल्या, जर तुम्हाला माझे या चॅनलवरचे जर अनुभव आवडत असतील तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया श्री स्वामी समर्थ लिहून जरी तुम्ही सांगितल्या ना, खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका अनुभवासोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.